नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या या 3 मागणीवर निर्णय लवकरच. महागाई भत्ता, घरभाडे भत्ता व वेतन त्रुटीचे निवारण. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात प्रलंबित असणारा महागाई भत्ता, घर भाडे भत्ता व वेतन त्रुटी निवारण बाबीवर लवकरच निर्णयाची शक्यता आहे. वेतन त्रुटी निवारण. राज्य कर्मचाऱ्यांच्या 7व्या वेतन आयोगानुसार वेतन त्रुटी असणाऱ्या पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यासंदर्भात वेतन त्रुटी निवारण समिती गठीत करण्यात आलेली होती. सदर समितीने आपला अहवाल राज्य शासनाकडे सादर करण्यात आलेला असून सदर अहवालास राज्य शासनाकडून लवकरच मंजुरी देण्यात येणार आहे. महागाई भत्ता. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 3% वाढीव डीए लागू करण्याबाबतचा निर्णय राज्य सरकारकडून लवकरच घेण्यात येणार आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना एकूण डीए केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे 53% दराने दिनांक 1/7/2024 पासून डीए फरकास मिळणार आहे. घर भाडे भत्ता. 7व्या वेतन आयोगातील तरतुदीनुसार राज्य कर्मचाऱ्यांचा एकूण महागाई भत्ता हा 50% पेक्षा अधिक झाल्यास घरभाडे भत्त्यामध्ये सुधारणा नियोजित आहे. यामुळे आता दिनांक 1/7/2024 पासून डीए दर 50% पेक्षा अधिक होणार आहे. यामुळे घर भाडे भत्त्यामध्ये सुधारणा करण्याबाबतचा निर्णय लवकरच घेण्यात येणार आहे. धन्यवाद.